CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ड्युटी बजावत असलेला पोलीस कर्मचारीवर चार चाकी वाहनाची धडक. महामार्ग पोलीस पाटण सावंगी येथील कर्मचारी दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी रविवारी दुपारी 2च्या सुमारास आपली ड्युटी करताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 47 नामापूर ते पांढुर्णा रोडवरील वाहन क्रमांक MH 40 KR 4505, चालकचे नामे पंकज प्रभाकर उमप, राहणार नागपूर, वेगाने चालवत असलेल्या चारचाकी वाहनाने ड्युटी बजावत असलेला पोलीस हवालदार परेश लुटे याला जोरदार धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला व त्याला सावनेर येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले असता गंभीर मार लागला असल्याने नागपूर येथे खाजगी दवाखान्यात भरती करण्यात आले. आज 5 ते 6 दिवस उलटूनही वाहन चालकावर कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. घटनेबाबत महामार्ग पोलीस पाटण सावंगी हेटी चौकीच्या प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती सहस्त्रबुद्धे यांनी दोषी वाहन चालकाविरुद्ध कोणताही अपघाताचा गुन्हा दाखल न करता गाडी सोडण्यात आली. ऑन ड्युटी असलेला पोलीस हवालदार परेश लुटे यांचीच चूक असल्याचे अधिकारी बोलून मोकळे झाले व लुटे यांच्यावरच उलट आरोप लावून प्रकरण दाबविण्यात येत आहे. अपघातग्रस्त पीडित पोलीस कर्मचारी व त्यांचे कुटुंब वेदना व दुःख सहन करीत आहे. लुटे यांना न्याय न मिळता उलट त्यांची बदनामीचा प्रकार सुरू आहे. या प्रकरणात पोलीस कर्मचाऱ्याला पोलीसच न्याय मिळवून देत नाहीत. तसेच पोलीस अधिकारी सहस्त्रबुद्धे यांची भूमिका संशयास्पद दिसून येत आहे, असे आरोप लुटे यांची पत्नी यांनी केले आहेत व सदर प्रकरणाची न्यायिक चौकशी करण्यात यावी अशी मागणी मिसेस लुटे व काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून होत आहे. CT India News साठी सावनेर तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे.